कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले येथील ओवी सागर पुजारी वय वर्ष सात या चिमुकलीचा एस एस पी या दुर्मिळातील दुर्मिळ आजाराने मृत्यू झाला. गेले सहा महिने तिच्यावर अनेक उपचार झाले, पण तिच्या प्रकृतीत फरक पडला नाही. ओवीची खासगी रुग्णालयात तपासणी केल्यानंतर एस एस पी या आजाराचे लागण झाल्याचे निष्पन्न झाले. सध्या तरी या आजारावर जगामध्ये कोणतेही औषध नाही, पण तिच्या वडिलांनी जिद्द सोडली नाही. चीनमधून आणलेल्या औषधाचा उपयोग झाला नाही. वडिलांची सर्व धडपड व्यर्थ झाली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तात्काळ वैद्यकीय सहाय्य कक्षेतून सागर पुजारी यांना तातडीने दहा लाखाची मदत केली होती. उपमुख्यमंत्री शिंदे हे कोल्हापुरात आले त्यावेळेला तिच्या वडिलांनी व्हिडिओद्वारे तिची चर्चा केली. अखेर तिचा दुर्दैवी अंत झाला.
जातो, म्हणजे मृत्यूच होतो. दर आठवड्याला एक मुलगा मरतोय आता. तर ह्यांच्याशी विनंती की सिरमला बोललं पाहिजे केंद्राने, आणि सिरमला बोललं पाहिजे किंवा भारत बायोटेकला बोललं पाहिजे की या आजारावर लस शोधा.
तुम्ही तुमचं निवेदन द्या. मी स्वतः आमच्या मंत्र्याचा आणि मी सिरमला पत्र लिहितो.
आहे. हां
आम्ही लिहू शकतो त्याला. ते काही सेंट्रलच्या ह्याच्यामध्येच येते, त्याला ते आपण बोलू.
हां हां सर. ते का कर ते सिरमशी संपर्क झाला आहे सर.
हां,
पुढचं सांगतो, सिरमशी संपर्क झाला पण सिरम ह्याच्यावर लस संशोधन का करत नाही? कारण ह्याचा कस्टमर कमी आहे. कारण हा आजार किती लोकांना, फक्त पन्नास हजार लोकांनाच हे वॅक्सिन विकलं जाऊ शकतं.
बाहेरच्या देशात नाही
नाही कुठं जगभरात ह्याच्यावर उपचार नाही आहे.
हा आजार, नाही का बाहेरच्या देशात?
जगात जगात सगळीकडे आजार आहे, पण वॅक्सिन कुठेच नाही आहे.
मग त्याच्या त्याच्या एक्सपोर्ट होतील ना, त्याच्या ह्याची वॅक्सिन आहे ते एक्सपोर्ट होतील ना.